नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळदीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. आणि चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोलीत एकूण आवक आली एक हजार आठशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर भेटला एक अकरा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर भेटला आहे तेरा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे बारा हजार दोनशे. पुढील बाजार समिती मुंबई, एकूण आवक आली एकशे शहाण्णव, कमीत कमी दर भेटला आहे एकोणीस हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिला आहे बावीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली, सांगलीत एकूण आवक आली आहे अकराशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटला आहे अकरा हजार पाचशे, सर्वसाधारण दर राहिला आहे तेरा हजार चारशे, जास्तीत जास्त दर भेटला आहे सोळा हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे वसमत, वसमतमध्ये एकूण आवक आली एक हजार ब्याऐंशी, कमीत कमी दर भेटला आहे अकरा हजार चारशे, जास्तीत जास्त दर भेटला आहे चौदा हजार तीनशे, सर्वसाधारण दर राहिला आहे बारा हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे नांदेड, नांदेडमध्ये एकूण आवक आली सोळाशे त्रेपन्न, कमीत कमी दर भेटला आहे अकरा हजार चारशे, सर्वसाधारण दर राहिला आहे बारा हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर भेटला आहे तेरा हजार सहाशे. तर आजच्या एकूण बा हळदीच्या बाजारभावामध्ये सर्वाधिक द दर हा मुंबईत लोकल हळदीला पंचवीस हजार रुपये भेटला आहे, तर कमीत कमी दर हा हिंगोलीमध्ये अकरा हजार शंभर भेटला.